नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासाठी एक महत्त्वाची आणि प्रेरणादायी बातमी घेऊन आलो आहोत. पाचोरा शहरातील पीपल्स बँकेच्या संचालक पदासाठी नुकत्याच झालेल्या निवडणुकीत विकास वाघ यांची बिनविरोध निवड झाली. विशेष म्हणजे या निवडणुकीत अनेक दिग्गज उमेदवार अर्ज दाखल करण्याच्या तयारीत होते, मात्र विकास वाघ यांच्या विरोधात कोणत्याही उमेदवारांनी अर्ज दाखल केला नाही. त्यामुळे त्यांनी कोणत्याही स्पर्धा न होता थेट बिनविरोध निवडून येण्याचा मान पटकावला आहे. विकास वाघ हे गेले तब्बल दहा वर्षे पीपल बँकचे संचालक म्हणून जबाबदारी सांभाळत आहेत. वाघ डेअरी फर्म या नावाने त्यांच्या पाचोरा आणि जळगावमध्ये व्यापक व्यवसाय असून या माध्यमातून ते सामाजिक कार्यकर्तेही अग्रेसर आहेत. राजकारणापासून अलिप्त राहत विकास वाघ आणि त्यांचे संपूर्ण कुटुंब नेहमीच समाज उपयोगी उपक्रमामध्ये अग्रेसर असतात. त्यांचे लहान बंधू माजी नगरसेवक असून शहरात वाघ कुटुंबाची एक विश्वासार्ह व सकारात्मक प्रतिमा आहे. विकास वाघ यांचा सामाजिक आणि प्रशासनिक क्षेत्रातही मोठा सहभाग आहे. त्यांनी केंद्रीय ऊर्जा मंत्रालयाच्या सल्लागार समितीचे शासकीय सदस्य आहेत, रेल्वे सल्लागार समितीचे सदस्य आहेत. तसेच सध्या महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन व महाराष्ट्र जिम्नॅस्टिक्स संघटना अंतर्गत अधिकृत जिल्हा सचिवपद भूषवले आहेत. त्यांच्या सर्वपक्षीय संबंधामुळे आणि सर्वांना आपलंसं वाट वाटावं असं गोड स्वभाव, रुबाबदार आणि प्रभावी व्यक्तिमत्वामुळे वाघ यांची बिनविरोध निवडून हे केवळ औपचारिकता नव्हे तर लोकांच्या विश्वासाची प्रतिमा आहे. त्यांच्या या निवडीचे शहर व तालुक्यात सर्वत्र स्वागत होत असून अभिनंदनचा वर्षाव होत आहे. आमच्या यूट्यूब परिवारातर्फे त्यांना मनपूर्वक शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. जर तुम्हाला ही बातमी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असे समाज घटकाबद्दल जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.